Pravin Datke.
माननीय अध्यक्ष महोदय, फार फार धन्यवाद. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वयोमर्यादित विशेष बाब म्हणून एकवेळची शिथिलता देण्याबाबत औचित्याचा मुद्दा. राज्यात हजारो विद्यार्थी राज्य सरकार शासनाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत. SEBC आणि EWS च्या आरक्षणात न्यायालयीन आरक्षणासंबंधी निर्णयामुळे प्रत्येक टप्प्यावर सरळ सेवा परीक्षेला विलंब होत गेला. तसेच मागच्या 2 वर्षात शासनाच्या जाहिराती व भरती प्रक्रिया वेळेवर न झाल्याने 2023 आणि 24च्या शासन निर्णयाच्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला नाही. नुकतेच शासनाने जाहीर केल्याप्रमाणे वर्ष 2025-26 मध्ये विविध विभागांमध्ये मेगा भरती होणार असून त्याचा फायदा या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. याआधी कोविडमध्ये वयोमर्यादा वाढवण्याचे शासनाचा निर्णय झाला आहे. तसेच इतर राज्यांमध्येही हे झालं आहे. भारतीय रेल्वेने 2024 पासून 3 वर्ष 2027 पर्यंत, मध्य प्रदेश सरकारने 2022 2023 पासून 3 वर्ष 25 पर्यंत, उत्तर प्रदेश सरकारने 23 पासून 3 वर्ष 2026 पर्यंत, तेलंगणा सरकारने 2022 पासून 2 वर्ष अधिक 5 वर्ष 2027 पर्यंत केले आहे. त्याचप्रमाणे 31 डिसेंबर 20 होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांकरता आपण वयाधिक विद्यार्थ्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून संधी द्यावी आणि विद्यार्थ्यांना सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा असा मुद्दा औचित्याच्या याच्यात मी मांडतो आहे. सरकारने हा मुद्दा स्वीकारावा व यावर कारवाई करावी अशी विनंती.
विनोद अग्रवाल.